नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. मित्रांनो, आपण वाचलं असेल की हे जे आपण तयार मसाले विकत घेतो बाजारातून, त्याच्यामध्ये काही विषारी घटक आहेत. एक दोन दिवसांनी त्याच्यावर तर बंदीच आणलेली आहे आणि ते सत्यच आहे. मग हे बाजारातून आपण जे जे काही विकत घेतो ते सगळं दूषित आणि वाईटच आहे ते. मग याला पर्याय काय? पर्याय काही पर्याय असं की आजही माझ्या घरी आम्ही मसाल्याचा बाजार करून घेतो आणि कुठेतरी एका ठिकाणी जायचं, ते मसाला काढला बसं तिथे जा तुम्ही, ते आपल्याला मसाला तयार करून देतात आपल्याला पाहिजे तसा. ती सगळ्यात चांगली पद्धत आहे. आता पूर्वीसारखं ते आणा, ते मिरच्या भाजा, ते कुटा काटा, ती दगदगच राहिली नाही आहे. तयार मसाले घेण्यापेक्षा आपण मसाल्याचा बाजार करून घ्या आणि मसाला कांडप यंत्र जागोजागी आहेत. मोठ्या शहरामध्ये तर काही अडचणीच नाही आहे, खेडोपाडी पोचून गेलेले आहेत. मसाला तयार करून घ्या, तो मसाला वापरा, निरोगी राहा, परिवाराला निरोगी ठेवा.